माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, आमचे मार्गदर्शक अंजली रमेश मॅडम यांच्या संकल्प संकल्पनेतून आम्ही सर्व ग्रामपंचायती एक आदर्श ग्रामपंचायती करण्याच्या उद्देशाने सर्व ग्रामपंचायतींना एकाच प्रकारच्या र रंगाद्वारे रंगवून सगळ्या ग्रामपंचा ग्रामपंचायतीचे जे कार्यालय आहेत त्यांची ओळख एका रंगाने व्हावी आणि लोकांना ग्रामपंचायतीमध्ये येणाऱ्या लोकांसाठी सर्व सोयीसुविधा मिळाव्या यासाठी हा आम्ही उपक्रम राबवित आहोत. ग्रामपंचायती कार्यालयांना एकाच रंग असेल. त्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये ज्या मूलभूत सुविधा असतात, furniture, basic furniture, computer, printer, वायफायची व्यवस्था, नंतर कार्यालयामध्ये येणारे जे नागरिक आहेत त्यांना बसण्याची व्यवस्था, आसन व्यवस्था असेल आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि स्त्री आणि पुरुष यासाठी स्वतंत्र शौचालयाची व्यवस्था असेल. आणि गावामध्ये प्रवेशद्वाराजवळच एक माहिती फलक असेल, त्यामध्ये गावाची मूलभूत माहिती माहिती त्या माहिती फलकावर असेल.
तर ह्या सर्व कामासाठी निधी लागणार आहे, या सर्व निधीची तरतूद कशी असणार आहे?
यासाठी ज्या ग्रामपंचायतचं उत्पन्न, स्वतःचं उत्पन्न, स्वनिधी जास्त असेल, ग्रामनिधी, त्यामधून ते करू शकतात. जर ग्रामनिधी कमी पडत असेल तर पंधरा वित्त आयोगाच्या टाय बंदित आणि अबंधित निधीमधून ते खर्च करू शकतील.
या संदर्भात सर सध्या काम सुरू झाले का आणि काही सूचना आहेत का तुम्हाला?
येस, प्रत्येक तालुक्यामध्ये गटविकास अधिकारी आणि ग्राम ग्रामपंचायत अधिकारी यांची बैठक घेतलेली आहे आणि सगळ्या ठिकाणी आता जवळपास प्रत्येक तालुक्यामध्ये वीस ते पंचवीस ग्रामपंचायतीच्या रंग रंगरंगोटीचे काम सध्या सुरू आहे. त्यानंतर मग बाकी व्यवस्था त्या ठिकाणी होईल.